अल्पवयीन मुलीची प्रियकरानं विहिरीत ढकलून हत्या केली. चार ते पाच दिवसांनी या घटनेचा उलगडा होऊन मारेकरी प्रियकराला पोलिसांनी अटक केली आहे. अजय आत्राम असं अटक केलेल्याचं नाव आहे. आरोपीचं आर्वी शहरातील एका अल्पवयीन मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. घटनेच्या दिवशी प्रियकर आणि मुलगी दोघेही भेटले. दरम्यान दोघात वाद झाला. त्यावेळी प्रियकरानं अल्पवयीन मुलीला विहिरीत ढकलून तिची हत्या केली. घटनेचे चार ते पाच दिवसांनी घटनेचा उलगडा झाला. पोलिसांनी प्रेम प्रकरणाचा छोटासा धागा पकडून गुन्हेगार शोधत त्यास अटक केली आहे.
दिनांक तेवीस जून रोजी सकाळी सात वाजता एक दाम्पत्य आमच्या पोलीस स्टेशनमध्ये आले आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली की रात्री साडेतीन वाजता नंतर त्यांची पंधरा वर्षाची अल्पवयीन मुलगी मिसिंग आहे आणि शोध घेतला असता त्यांच्या घराजवळच असलेल्या एका विहिरीच्या काठावर तिची ओढणी मिळून आलेली आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही तात्काळ पोलीस पथकासह घटनास्थळी गेलो. त्या विहिरीत आम्ही शोध घेतला असता पाण्याखाली त्या मुलीचा मृतदेह मिळून आला आम्हाला. तो मृतदेह आम्ही बाहेर काढला, शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवला. त्यानंतर एडी दाखल करून त्याचा तपास करीत असताना आम्हाला त्या मुलीच्या नोटबुकमध्ये काही प्रेम प्रकरणासंबंधीचा मजकूर आणि एका मुलाचं नुसतं फक्त नाव आणि एक मोबाईल नंबर मिळाला. त्याच्या आधारे आम्ही तीन संशयित लोकांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांच्याकडं कसून आणि सखोल चौकशी केली. त्यात अजय आत्राम उर्फ गोलू, वय चोवीस वर्ष, या इसमाने आम्हाला कबुली दिली की त्या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध होते, परंतु त्यापूर्वी तिचे एका मुलाशी प्रेमसंबंध होते आणि त्या मुलाशी ती बोलत असल्यामुळे अजय याला ते आवडत नव्हतं की तू माझ्याशी बोलती आणि त्याही मुलाशी बोलती. त्यावरून त्या दोघांची खूप भांडणं होत होती. घटनेच्या दिवशी रात्री साडेतीन वाजता फोन करून त्याने तिला बाहेर बोलावलं आणि त्यानंतर त्यांच्या झालेल्या भांडणातून तिला त्या घराजवळच्या विहिरीजवळ नेलं आणि तिला गाफील ठेवून त्या विहिरीत ढकलून तिचा खून केला. आरोपीने दिलेल्या कबुलीवरनं आम्ही रीतसर गुन्हा नोंद केला असून आरोपीला त्यात अटक केलेला आहे. त्याला दोन तारखेपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. अधिक सखोल आणि पुढील तपास करीत आहोत.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.